आठ अगस्ट हजार उपरूर ओके आज कैबिनेट निर्णय सर्वोत्तम सेवा योजना स्कीम फॉर विलेजल एंटरप्रीन्यूर रजिस्टर्ड अंडर द गमेंट ऑफ गोवा डेलिवरी ऑफमेंट गवर्नमेंट सर्विसेस टू सिर्वोत्तम सेवा योजना जी हा पे सीएससी अंडर चलता त्याच्या खाती त्यांन थाउजंड रुपीज पर्टिक्युलरली क्वार्टरली त्यांना पेमेंट करत त्यांना ठरल्या इट इजन ज्यो आज सी एसई जो सेवा देतात पण नी त्यांच्या खाती त्यांना सपोर्ट करण्यासाठी सुरुवात केली योजना आसा असा गोव्हर्मेंट हा कारण दे आर गिवींग द डिफरंट सर्विसीस ऑनलाईन पद्धती सर्विसीस टू फिफ्टी सेंटर गोयात एट प्रेझंट तशी वन फॉर्टीच्या पेक्षाही चढ सेंटर गावरून लेवलाचे चलता आणि ऑनलाइन ते, ते मिनिमम त्याचे रेट्स ठरलेले असा. त्याच्यापेक्षा ते का थर्ड चार्ज करपाक मेळाना. तेचे क्वार्टरली ते सरकार दिलेले तेनका. तो क्वार्ट ते ते दिवपाचे ठरल्या. सगळ्या बँक कार्ड मध्ये ते बी ते सर्व्हिसेसच्या प्रमाणे आहा. पर्टिक्युलरली कितल्यो सर्व्हिसेस ते कव्हर करतले वन फिफ्टी टू 200 सर्व्हिसेस ते त्यांनी कव्हर करपाक जाय. आणि त्यांचा रेटू तिथून ठरला रिवॅम्प अँड डिजिग्नेटेड ऑफ द ग्रामीण मित्र एट द डोर स्टेप्स टू द गव्हर्नमेंट सर्व्हिसीस म्हणजे मिनिमम वन फिफ्टी सर्विसीस पण पर मंथ तांच्या कंप्लीट प्रमाणे त्यांना पेमेंट तो ठरला आयटी डिपार्टमेंटाच्या वतीने मॉनिटर करता आम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसचे डॉक्टर सनद सनद भाटकर कन्सल्टंट डिपार्टमेंट ऑफ द न्यूरोलॉजी गोवा मेडिकल कॉलेजीत ते घेतलेलो असा न्यूरो कन्सल्टंट म्हणून सनद भाटकर ते अपॉइंटमेंट आशिल्ली ऑन कॉन्ट्रॅक्ट बेसिसचे बाकीचे सगळे पोस्ट एक्स पोस्ट फॅक्टो एप्रुवल्स वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे आशिले आशिल्लो दुसरो एक्स्टेनशन ऑफ द डेट ऑफ द पेमेंट ऑफ द एन्युअल प्रिमियम ऑफ कन्सेशन टू द गव्हर्मेंट ऑफ गोवा for डेट फॉर कमर्शियल ऑपरेशन ड्यू टू द इम्पॅक्ट ऑफ covid-19 टू द force मेजर्स ऑफ event फ्रॉम द gmr बरेच जाण म्हणजे फाटले फाटी एक मिस्टेक डेट जी सांगपा खातीर फ्लोर ऑफ द हाऊस कडल्यान जी थोडीशी चुकलेली कारण चुकलेली म्हणजे पहिलीची डेट तशी आशिल्ली एकतीस मे दोन हजार चोवीस ती डेट फ्लोर ऑफ द हाऊस सांगलेली रेक्टिफिकेशन ऑफ फ्लोर ऑफ द हाऊस करतोच बट जस्ट खूप जण वेगवेगळ्या बोवाळ आणि आरोप करत लागला म्हणून थोडेशे जे असं जीएमआरचा गोवा गव्हर्नमेंट आणि जीएमआर हांच्यामधला जो कन्सेशनल अग्रीमेंट असा ताच्या बाबतीत थोडेशे क्लियर करपाक सोदता इट इज अ डेट ऑफ द अपॉईंटमेंट ऑफ द कन्सल्टंट हो फोर्थ सप्टेंबर टू थाऊझंड सेवेंटीन हा डेट ऑफ द अपॉइंटमेंट झाला कन्सेशन पिरियड चाळीस वर्षां खातो फोर्थ सप्टेंबर ट्वेंटी सेवेंटीन टू थर्ड ऑफ सप्टेंबर ट्वेंटी फिफ्टी सेव्हनपर्यंत Construction of the period for the 3 years 1095, uh, 1095 days from the 4th September 2017 to the 3rd September 2020 law Operational period it is actually 37 years from the 4th September 2020 to the 3rd of September 50, to 2057 Ashila. Uh, exemption for the payment of the annual premium is a 2 years taka exemption Ashila which is the 4th September 2020 to the 3rd of September 2022 Ashila. पेमेंट ऑफ द एन्युअल प्रिमियम वीच इज अन थर्टी फायव इयर्स फ्रॉम द फोर्थ सप्टेंबर ट्वेंटी ट्वेंटी टू टू द थर्ड सप्टेंबर ट्वेंटी फिफ्टी सेवन आशिल्लो आता हातूर किती किती झालं तर पहिला विषय जो आशिष्लो इट इज एन सुप्रीम कोर्टात आम्ही डिले जातो वीच इज अ टू इयर्स द कमेंसमेंट ऑफ द डेट ऑफ द पेमेंट ऑफ ऑफ्युअल प्रिमियम त्या खात डेटी जो आस पण नी त डेटी हर पहिली बदललो त्यो सुप्रीम कोर्टाच्या दोन वर्षांच्या डिले खात आणि वीच इज ऑलमोस्ट सिक्स थर्टी फोर डेज वीच इज फ्रॉम द थर्ड सप्टेंबर ट्वेंटी ट्वेंटी टू द थर्टी एथ ऑफ मे ट्वेंटी ट्वेंटी टू हो जो एग्रीमेंट अग्रिमेंट तो फोर्थ सप्टेंबर ट्वेंटी ट्वेंटी टू टू थर्टी फर्स्ट ऑफ मे ट्वेंटी ट्वेंटी फोर म्हणजे जी डेट थंडी सांगली पण नी ती आ, सुप्रीम कोर्टाच्या दोन वर्षांच्या सिक्स थर्टी फोर डेजच्या डिले उपरात थर्टी फर्स्ट मे ट्वेंटी ट्वेंटी फोर त्याच्या वेळात हे सगळे करता असताना फायली कोविडचा जो त्या पिरियड कन्सेशन जो दिवस इज द सिक्स मंथ्स मिन्स वन एटी डेज तो वन एटी डेज हातूर धरूक म्हणून ती डेट आशिल्ली फायलीर आणि फ्लोर ऑफ द हाऊस जी असा पण थर्टी फर्स्ट ऑफ मे ट्वेंटी ट्वेंटी फोर सांगली ओके ती आता त्यांना परत इनिशियल कन्सेशनल पिरियड एंड झाला तर थर्ड सप्टेंबर ट्वेंटी फिफ्टी सेवन टू थर्टी एथ ऑफ मे ट्वेंटी फिफ्टी तो ओके आता अकॉर्डिंग टू द्युअर कन्सेशनल एग्रीमेंट इट इज आर्टिकल थर्टी सिक्स पॉईंट टू जी थर्टी सिक्स पॉईंट टू एपिडेमिक वीच इज एन अन कोविडीन इट्स इम्प्लिकेशन इट अ फोर्स मेजर इव्हन वीथ सीओडी एग्रीमेंट जो आहा पण थर्टी एथ ऑफ मे ट्वेंटी ट्वेंटी टू तो सेव्हन्थ ऑफ डिसेंबर ट्वेंटी ट्वेंटी टू पर्यंत गेलो त्याच्या उपरातून कमेन्समेंट ऑफ द डेट ऑफ द पेमेंट ऑफ द एन्युअल प्रिमियम थर्टी फर्स्ट ऑफ मे ट्वेंटी ट्वेंटी फोर जो असा तो सेव्हन्थ ऑफ डिसेंबर ट्वेंटी ट्वेंटी फोर झाला द कमर्शियल ऑपरेशन ऑफ द जी एम आर विच इज स्टार्टेड ऑन द सिक्स्थ ऑफ डिसेंबर ट्वेंटी ट्वेंटी टू त्या खातिर फ्रॉम डेट डे ऑनवर्ड सिटीझेन टू इयर्स वीच इज न सेव्हथ ऑफ डिसेंबर ट्वेंटी ट्वेंटी फोर हंगासल्यानं रेव्हन्यू शेअरिंग जो आता जीएमआरच्या बरोबर सुरुवात जाता वीच इजॅन सिक्स थर्टी वन एटी डेज जे दिल्ली असा इट इज न अंडर द एपीडमिक फोर्थ मेजर ह्या सकल जे असा पण नू हे सिक्स थर्टी फोर डेज त्यांना ऍडिशनल मिळतात ओके ख आरोपात करतना इट इज अकॉर्डिंग टू द कन्सेशनल अग्रीमेंट वीच यू सायन वीथ द जी एम आर हाज्या प्रमाणे असा त्यांना त्यांना वन एटी डेज जे असा हे त्यांना एक टू द अग्रिमेंट दिल्या विरोधक अननेसेसरी हा खूप भाऊ करून खूप मोठा लॉस म्हणून दाखवता दा पण स्टेटीक एक रुपयाचा सुद्धा लॉस करण्याची आमची इच्छा ना आणि करचे कर ना हे सांगत कन्सेशनराकडल्यानं जे ऑफ डिसेंबर ट्वेंटी ट्वेंटी फोरच्या रेव्हन्यू शेअरंग जे सुरुवात जाता एट इज अप्रॉक्सिमेटली एन्युअल रेव्हन्यू वील बी फ्रॉम द वन फिफ्टी टू टू हंड्रेड ह्याच्यामधी बट टॉय बी थर्टी सिक्स पॉईंट नाईन्टी नाइन रेव्हन्यू शेयर जो असा ग्रॉस रेवेन्यू शेअरिंग वो गवर्नमेंट ऑफ गोवा सुरुवात झाला इट इज अंडर द आर्टिकल थर्टी सिक्स पॉईंट टू वीच इज अन एपडेमिक कोविड नाईन्टीन इट्स इम्प्लिकेशन वीच इज द फोर्स मेजर इट इज एन वन एटी डेज एक्झॅक्टली ताने आमच्याकडे मागले तामी ना बट स्टील तरी सुद्धा ते देऊ न फिफ्थ ऑफ जानेवारी ट्वेंटी ट्वेंटी फाय पर्यंत मागताले आम्ही तो सारखो वन एटी डेज धरून सेव्ह ऑफ डिसेंबर ट्वेंटी ट्वेंटी फोर पर्यंत दिलं कालच्या कॅबिनेटात हे सगळं आशिले एक सो फुल सेशन असतं कंटेल कर सगळे कन्सिडर करून फुल सेशन असत इट इज अप्रॉक्सिमेटली ट्वेंटी टू ट्वेंटी वन काय ट्वेंटी टू डेज हा कॅल्क्युलेट करून ते भितूर ठरता सगळ्यात पहिली गोयकारांचे खूप खूप धन्यवाद मानता की हम आमचो बरे इलेक्शन जे असा पण घडोवून वॉट एव्हर द रिझल्ट दोन्ही इलेक्ट झाले एमपींचे हा काँग्रेचलेट करता बाबा जणांटो फेर्नाडीस श्रीपाद नाईक हांचे हा अभिनंदन करता आणि खास करून गोयकारांच्या वतीनं अभिनंदन आमचे मिनिस्टर ऑफ स्टेट श्रीपाद भाऊ नाईक ह्यांना पॉवर आणि रिन्यूएबल एनर्जी हे दोन बरे पोर्टफोलिओ जे असा मोदी थ्री पॉईंट ओ या सरकारात मेळ समिस्त्र गोयकारांच्या वतीनं परत एकदा होल कॅबिनेट एज सच माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि पुराय कॅबिनेट हांव हो खूप खूप अभिनंदन करता आणि ऑलरेडी म्हणजे पहिले डिसिजन जे गोयच्या होम मिनिस्टर अमित भाई शाह हांनी जे घेतले इट इज सी ओसीआय कार्ड गेली कितीशीच वर्षा पेंडिंग आशिल्लो खूप जे आपली वडली बाता मारतात पत्रा बरयतात त्यांच्या सरकारांनी करूक कारण पोर्तुगीज पासपोर्ट हो इश्यू आता न्ही गेली चाळीस पन्नास हो इश्यू असंचे वेगवेगळे इशू पत्रा बरोव खूप सोपी फक्त पत्रा भरून बाता कामां करीत आसता आमच्या सरकारन हांवें इनिशिएटिव्स घेतलो आणि मिनिस्ट्री ऑफ द एक्सटर्नल अफेअर्स हांणी आणि मिनिस्ट्री ऑफ द होम अफेअर्स हांच्यांनी दोन्ही पहिले फावटी ऑफिशियल सर्क्युलर्स आनी आणि करून रिवोकेशन सरेंडर ऑफ द पासपोर्ट हे ओसीआय कार्डाखात दोन्ही इश्यूज दोन्ही न्ही ही युजफूल जातली गोयकार जेंच्यांनी पोर्तुगीज पासपोर्ट घेतला त्यांच्या खाती त्यांची प्रॉपर्टी असली त्यांचे बाकीचे सगळे रिलेटेड ऑल द इश्यूज म्हणजे त्यांच्या भुरग्यांचे पासपोर्ट मिळपाचे इश्यू असे वेगवेगळे वेग इशूज बरेच जण म्हणजे कॅथलीक भाव हिंदू भाव जे पोर्तुगाल पा, पा, पासपोर्ट घेऊन वेळ गेले वे, प्रत्येक फावटी म्हणजे त्यांचा जो असोसिएशन असा गो म्हणजे गोवन फॉर दुबई गो परत पोतू असे वेगवेगळी असोसिएशन म्हाकाय रिप्रेझेंटेशन मेळा त्यांची वेगवेगळ्या असोसिएशनच्या फंक्शनाक हांवूय गेला टाइम टू टाइम त्यांस केला इश्यू होम मिनिस्टर हांच्यांनी रिजॉल्व केला त्या खातीर होम मिनिस्टरांचे खूप खूप धन्यवाद म्हटलं समिस्त गोयकारांच्या वतीन कारण आजपर्यंत जे खूप आपण त्यांच्या कैवारी म्हणपी आणि त्यांच्या म्हणपी यांच्या सरकारन नसले आमच्या सरकारान केले हाज्या खातिर बी हा गोयकारांच्या वतीन होम मिनिस्टर आणि प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचे अभिनंदन धन्यवाद म्हणतात स्मार्ट सिटीच्या कामाचे आम्ही ऑलरेडी जो सगळं डिटेल ऑडीट बिटीट सगळे करीत असा थोडासा डिले झाला वेगवेगळी कारणं असली टाइम टू टाइम त्याचे ऍक्टिफा हे करून बी त्याचे जी प्रिकॉशन आणि मेजर्स घेऊक जय ते घेतल्या आणि एक्शन घेतल्या एक सांगला पण कन्सल्टंट त्यांचे जातली एकदा काम सोपनी म्हणून राहला कन्सल्टंटाचे ऑलरेडी एक्शन झाली तेका काढून उडयला आम्ही कॉन्ट्रेक्टर्स जे आह न्हू नू कडल्यान सगळे काम कंप्लीट करून घेवपाचें असले मदीं थोडेशे कशें आसा काही कामं जी आर्यंत त्याच कडल्यान त्याच पयशांनी आम्ही ती परत करून घेतला खूच ऍडिशनल जे आहे ते तेजेर तेजेर ऑफिशियली जी तेज्या एग्रीमेंटा प्रमाणे जी एक्शन घेवपाक मेळटा ती सगळी एक्शन तेजेर घेतली थँक्यू